महाराष्ट्राचे किल्ले हे आमचं भूषण. आपल्यापैकी प्रत्येकजण किमान याच्यापैकी काही किल्ल्यांना नक्कीच भेट दिली असेल. या सगळ्याला पुन्हा उजळणी मिळाली जेव्हा युनेस्कोच्या यादीमध्ये यांचा समावेश झाला तेव्हा. आणि मग आठवण आली आमच्या स्त्री शक्ती. यांच्या उल्लेखाशिवाय महाराष्ट्राचा इतिहास अधुरा. येसूबाई ती शिरकाई राणी रायगडाची, जीवबाई की राजसबाई स्नुषा जिजाऊंची, जलज्वलन अन तेजस राजा शंभू छत्रपती, महाराज्ञी तू राजाची त्या सखी राज्ञी जयती, मृत्यूला तो लोळविणारा भ्रतार धन्य तुझा, शिवशाहीचा शंकर भासे नसे अन्य दुजा, औरंग्याच्या औरचालीला गेलीस सामोरी, बाललेकरू घेऊनी हाती शिक्षा स्वीकारी, शांतपणाने सजा भोगली तब्बल अडीच तिपे, संयमास त्या सीमा नाही शांत तेज तळपे. जिजाऊचे सरस्वती जणू स्वराज्य सौदामिनी, भद्रकालीचे ताराराणी महिषासुरमर्दिनी, झाशीवाली राणी झाली महान स्वर्गाहुनी, येसुराणी शांतादुर्गा मूर्तिमंत मानिनी, मूर्तिमंत मानिनी. तेज तेज अन तेज घेऊनी सौदामिनी ती लखलखली, त्या चपलतेचे तेज घेऊनी वीरश्री ती धगधगली, त्या बिजलीचा लोळ दिसावा महाराष्ट्राच्या भूमीत, औरंग्याची हयात जावी मरगट्ट्यांशी लढण्यात.